वातावरण भावनाशील झालेले आहे ताई, आणि त्यातही तुम्ही स्वतःला सावरून तुम्ही हे सगळं सगळं करतातच आहात. एक शेवटचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. आजच्या जागतिक मातृत्व दिनानिमित्त समाजाला तुम्ही काय संदेश देऊ इच्छितात?
आज जागतिक मातृत्व दिनानिमित्त मी तर समाजाला हा संदेश देऊ इच्छिते की अशा बेघर अनाथ मुलांना तुम्ही आपलं म्हणून सांभाळा, आपलं म्हणून त्यांना जीव लावा, ते नक्कीच तुम्हाला भविष्यात सांभाळतील आणि आपला देशही सांभाळतील.
आणि हीच मुलं आपल्या देशाची संपत्ती आहेत.
मुलं हीच आपल्या देशाची संपत्ती आहे.
ॲसेट आहे आपली. बरोबर.
आणि या मुलांना आपण सिंधुताई सपकाळ सगळेच ओळखतात.
हम्म.
सिंधुताई सपकाळ हा पुरस्कार मला 4 मेला होता, पण मी जे तो स्वीकार करू नाही शकले, कारण मी नागपूरला गेलेले, माझ्या बहिणीच्या घरी लग्न होतं.
वा.
पण तो पुरस्कार माझा पेंडिंग आहे.
अच्छा.
सिंधुताई सपकाळांसारखा जो पुरस्कार मला मिळतो तर ते सर्व ह्या मुलांमुळे.
आणि हे तुमच्या कार्याची नोंदच आहे असं मला प्रेक्षकांना खरंच सांगावं असं वाटेल. हे जे पुरस्कार ताईंना मिळत आहेत ही ती त्यांच्या कार्याची एक नोंद आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी ती एक प्रेरणा आहे. आणि आजच्या जागतिक मातृत्व दिनानिमित्त हीच प्रेरणा आपण ताईंच्या माध्यमातून घेणार आहोत. ताई, Truetolife news channel तर्फे आपले खूप खूप आभार.